दिव्यांगांसाठी आशेचा किरण, दिव्यांगांना नवदृष्टी देणारे घर, दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या स्वावलंबनाचा मार्ग सुकर करणारी संस्था म्हणजेच अनाम प्रेम. आज जागतिक दिव्यांग दिन. दिव्यांगांच्या समस्यावर जनजागृती करण्यासाठी 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, मी प्राची पाटील आणि दिव्य मराठी डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अनाम प्रेम या संस्थेत. दिव्यांगांचे जीवन सुखर करणाऱ्या या संस्थेविषयी आज जाणून घेऊया. आम्हाला सहानुभूती नको, दया नको, तर संधी हवी आहे स्वतःला घडवण्याची. आमच्यात जे काही व्यंग आहे त्यामुळे आम्ही कोणापेक्षा कमी आहोत असे अजिबात नाही. अनाम प्रेमची दिव्यांग मुलं पोटतिडकीने बोलत होती.
माझं नाव अण्णा शुक्ला सर. मी MA first इयरला देवगिरी कॉलेजमध्ये आहे.
असेच आणखी व्हिडिओ आणि बातम्यांसाठी डाउनलोड करा दिव्य मराठी अॅप.